टम्म फुगणारे, कमी तेलकट आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Malvani vade कधीही झटपट बनवू शकता. Malvani vade नेहमी बनवले जात नाही, त्यामुळे बऱ्याच वेळा वडे खायची इच्छा असली तरी वड्याचं पीठ मात्र घरात अवेलेबल नसतं. तर अशा वेळी काय करायचं ते आज या व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आज हे Malvani vade आपण झटपट बनवतो आहोत आणि त्याचबरोबर खूप टेस्टीसुद्धा होतात हे Malvani vade. हे Malvani vade तुम्ही उसळीसोबत खाऊ शकता, जे व्हेजिटेरियन आहेत त्यांच्यासाठी, किंवा जे नॉनव्हेज खातात ते मटणासोबत, चिकनसोबत खाऊ शकतात. खूप अप्रतिम हे लागतात Malvani vade. चला तर मग Malvani vade बनवायला आपण सुरुवात करूया. नमस्कार, मी pranita, प्रणिताज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. यूट्यूबवर प्रणिताज रेसिपीला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. सर्वात आधी वड्यासाठी लागणारा एक मसाला तयार करून घेऊयात. त्यासाठी पॅनमध्ये पाव कप चणा डाळ घ्यायची आहे आणि ही चणा डाळ आहे ना हलकीशी आपल्याला भाजून घ्यायची आहे, करपायला अजिबात द्यायची नाही आहे. चणा डाळ बघू शकता तुम्ही, हलकीशी मी इथे परतून घेतलेली आहे. आता यामध्ये 2 चमचे उडीद डाळ घालायची आहे आणि खमंग भाजून घ्यायची आहे, करपू द्यायची नाही आहे, फक्त खमंग भाजून घ्यायची आहे. दोन्ही डाळी इथे खमंग अशा भाजून झालेल्या आहेत. आता एका बाउलमध्ये मी इथे काढून घेते आहे. सेम पॅनमध्ये आता अर्धा कप धने घ्यायचे आहेत, 2 चमचे बडीशेप, 2 चमचे मेथी घ्यायचे आहेत आणि हे सुद्धा खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. गॅस बंद ठेवायचा आहे, गॅस अजिबात फास्ट करायचा नाही आहे. इथे हे सुद्धा सुके मसाले भाजून झालेले आहेत, हे सुद्धा बाउलमध्ये मी काढून घेते आहे. भाजून घेतलेले हे मसाले आहेत ना, मी पूर्णपणे थंड करून घेतलेले आहेत. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये हे काढून घ्यायचे आहेत मसाले. आता याला झाकण लावूया आणि मस्त अशी बारीक याची पावडर बनवून घेऊयात. मिक्सरही लावून झालेला आहे, तुम्ही बघू शकता मस्त अशी ही मसाल्याची छान पावडर बनवून तयार झालेली आहे. जशी बाहेर आपण चक्कीवर दळून आणतो ना त्या पद्धतीने इथे दळून घेतलेली आहे मी, छान बारीक अशी दळलेली आहे. आता आपण वडे बनवायला घेऊयात. त्यासाठी मी इथे 2 कप तांदळाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. जे नेहमीचं भाकरीचं पीठ आहे ना तेच इथे वापरलेलं आहे. त्यामध्ये अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि पाव चमचा हळद घालायची. हळद ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलात तरी काहीच हरकत नाही. आता यामध्ये हा जो वड्याचा मसाला आपण बनवून घेतला आहे तो मी इथे 3 चमचे घालते आहे.
आता हे छान मिक्स करून घेऊया. सगळं जे सुके जिन्नस आहेत ना ते असे एकजीव करून घ्यायचे आहेत आपल्याला. इथे मस्त सगळं पीठ मी एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये गरम पाणी घालायचं आहे, थंड पाणी अजिबात इथे वापरायचं नाही आहे. गरम पाणी घातलं आहे त्यामुळे सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर हात भाजू शकतो. आणि थोडं थोडं पाणी करून घालायचं आहे, एकदम पाणी ओतलं तर पातळ होऊ शकतं, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून मी इथे चमच्याने छान असं हे पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. आता मात्र यापुढे हे पीठ आपल्याला हातानेच मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे वड्याचं पीठ मी इथे मळून घेतलेलं आहे, घट्टसर मळलेलं आहे, जास्त पातळ केलेलं नाही आहे. यावर साधारण अर्धा चमचा तेल घालायचं आहे आणि पुन्हा याला एखाद मिनिटभर छान असं मळून घ्यायचं आहे. वड्याचं पीठ इथे मळून झालेलं आहे, छान सॉफ्ट असं मळून घेतलेलं आहे, पातळ करायचं नाही आहे. तुम्ही बघू शकता सॉफ्ट असं मळून घेतलेलं आहे. आता वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं, साधारण अर्धा पाव चमचा असं, आणि यावर आता झाकण ठेवायचं आणि 15 ते 20 मिनिटांसाठी रेस्ट करायला साईडला ठेवून द्यायचं आहे. बरोबर इथे 15 मिनिटं झालेली आहेत. पीठ मस्त असं हे अजूनच सॉफ्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता छान असं. आता हे पुन्हा मळून घ्यायचं आहे. हे वड्याचं पीठ आहे ना, जेवढं चांगलं मळून घ्याल तेवढे वडे छान येतात, साईडच्या कडासुद्धा फुटत नाही आणि छान नरमसुद्धा वडे होतात हे. आता हे पीठ तर आपलं छान असं मळून झालेलं आहे. आता याचे छोटे छोटे गोळे करून घेऊयात. चला आता वडे थापायला घेऊयात. इथे मी प्लास्टिक शीट घेतलेली आहे, जर तिथे तेलाची पिशवी असेल तरी काहीच हरकत नाही वडे थापण्यासाठी. आता या प्लास्टिक शीटला आहे ना तेल लावून घ्यायचं आहे थोडंसं. प्लास्टिक शीटला तेल लावून घेतल्यामुळे काय होतं, वडे थापलेले चिटकत नाहीत खाली. आता वडे थापून दाखवते मी इथे कसे थापायचे आहेत. ही एकदम पारंपरिक पद्धत आहे वडे थापण्याची. हाताच्या बोटाने सुद्धा थापू शकता, त्याने इझिली पटापट हे वडे थापून होतात. पण जे पूर्वीची माणसं होती ना, पूर्वीची लोकं होती, ते या पद्धतीने वडे थापून घ्यायचे. जर तुम्हाला भाजणीचे Malvani vade 1 किलोच्या प्रमाणामध्ये बनवायचे असतील ना, तर मी याआधी व्हिडिओ अपलोड केलेला आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, तुम्ही बघू शकता तिथे जाऊन. इथे तुम्ही बघू शकता दोन पातळ असे हे मस्त वडे थापून घेतलेले आहेत. आता हे वडे आपण तळून घेणार आहोत. तळता तळता साईडला मी इथे वडे थापून घेणार आहे, बाकी उरलेले आहेत ते.
तळण्यासाठी मी इथे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम आहे की नाही कसं ओळखायचं हे बघा. पिठाचा थोडासा तुकडा इथे तेलामध्ये घालून बघायचा, तो जर पटकन वरती आला तर समजायचं तेल मस्त गरम झालेलं आहे कडकडीत असं. आता एक एक करून असा वडा तळून घ्यायचा आहे आपल्याला. वड्याभोवतीचा जो फेस आलेला असतो ना तेलाचा, तो कमी झाला की त्यानंतरच याला झारा लावायचा आहे. तुम्ही बघू शकता टम्म असा वडा फुगलेला आहे, कुठेही चेपलेला नाही आहे, छान फुगलेला आहे. आणि हलकंसं वरून तेल निथळलं ना की पलटी करायची, म्हणजे खालची बाजू ही तळून झालेली असणार हे लक्षात घ्यायचं आहे. दुसरी बाजूसुद्धा वड्याची इथे तळून झालेली आहे. आता प्लेटमध्ये काढून घेते आहे. अजून एक वडा मी इथे तळून दाखवते. सेम पद्धत वापरूनच आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. वडे आहेत ना जास्त उलटपुलट करायचे नाही, जर जास्त तुम्ही पलटी करत राहिलात ना तर ते तेलकट होतात. वड्यांना फक्त एकदाच पलटी मारायची आहे आणि तेलातून बाहेर काढायचे. ते वडे अजिबात तेलकट होत नाही. तुम्ही एकदा नक्कीच करून बघा या पद्धतीने वडे. इथे तुम्ही बघू शकता दुसरा वडा सुद्धा तळून झालेला आहे आणि बाकी सर्व सुद्धा वडे मी याच पद्धतीने तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता इथे सर्व वडे मी तळून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता सगळे वडे इथे छान टम्म फुगलेले आहेत. हे बिना भाजणीचे झटपट असे हे वडे बनून तयार होतात. वड्याचं पीठ संपलं तर काय करायचं हा प्रश्न आता पडणार नाही तुम्हाला. असे हे झटपट तुम्ही वडे कधीही बनवू शकता, कितीही प्रमाणात बनवायचे असतील तरीसुद्धा बनवू शकता. मी प्रमाण दिलेले आहे तुम्हाला योग्य, त्याच्या दुप्पट बनवायचे असतील तर दुप्पट सामान घेऊन तुम्ही बनवू शकता वडे. असे हे कमी तेलकट बिना भाजणीचे झटपट Malvani vade एकदा घरी नक्की करून बघा आणि कसे झाले आहेत मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तर मालवणी वड्यांची, कोंबडी वड्यांची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर pranitas recipeला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच मस्त नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.